30 सप्टेंबर 1993चा तो दिवस. गणपती विसर्जन करून लातूरच्या किल्लारी आणि आसपासच्या गावांमध्ये सगळी लोक थकून भागून झोपली होती. इतक्यात मध्यरात्री अचानक भूकंप झाला. हजारो लोक झोपेतच दगावली, लाखो घरं उजाडली, लाखो लोक बेघर झाली. जवळपास 10,000 लोकांचा मृत्यू झाला. 30,000 लोक जखमी झाली होती. हजारो प्राणी मृत्युमुखी पडले. थोड्याच वेळापूर्वी गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत आनंदाने नाचगाणं करणारी माणसं आता मातीच्या ढिगाऱ्याखाली होती. महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासातील विनाशकारी भूकंपांपैकी किल्लारीचा हा भूकंप होता. मुळात हा भाग भूकंप प्रवण क्षेत्रात नव्हता, तरी या ठिकाणी 6 पेक्षा जास्त रिश्टर स्केलचा भूकंप आला. असाच काहीसा प्रकार सध्या अलिबागमध्ये घडतोय. इथे अचानक जमिनीतून गूढ आवाज येत आहेत, सौम्य धक्के जाणवत आहेत. या सर्वांमुळे अलिबागमधील गावकऱ्यांची झोप उडाली आहे. नक्की काय आहे हे प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर alibaug हा तसा भूकंप प्रवण क्षेत्रातील हाय झोनमध्ये येतो, पण या भागात यापूर्वी कधी भूकंप आल्याच्या बातम्या नव्हत्या. महाराष्ट्रात यापूर्वी दोन मोठे भूकंप येऊन गेले. एक म्हणजे 1967चा कोयनानगर भूकंप आणि दुसरा म्हणजे हा किल्लारीचा भूकंप. त्यानंतर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अधूनमधून छोटे मोठे भूकंप येतच होते. पण alibaug तालुक्यातल्या हेटवणे धरण क्षेत्रालगत असलेल्या गावांमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. रामराज, कुदे, रेवदंडा परिसरात सकाळच्या वेळेला हे हादरे बसले. त्यातच जमिनीतून गूढ आवाज सुद्धा येऊ लागला होता, ज्यामुळे स्थानिक गावकरी प्रचंड घाबरले. मुळात भूकंप मापकावर या धक्क्यांची नोंदच झाली नाही. साताऱ्यातल्या कोयनानगर धरणावर हे भूकंप मापक यंत्र आहे, मात्र यामध्ये महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात भूकंप झाल्याचं आढळून आलं नाही. त्यामुळे या गावांनी भूकंपाचा सर्वे करण्याची विनंती केली आहे. कारण भूकंप तर आहेच, पण जमिनीतून आवाज येण्याचा हा काय प्रकार आहे याबाबत सगळेच साशंक होते. यानंतर राज्यातल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी मध्यरात्री या गावांना भेट दिली. तिथल्या स्थानिकांना भेटून संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. कसलीही हानी झाली नव्हती, पण अशी गूढरित्या आवाज येऊन भूकंपाचा धक्का बसणं यामुळे सगळ्यांमध्ये भीती पसरली होती. हा नेमका प्रकार तरी काय याचा लवकर शोध लावा अशी विनंती गावकऱ्यांनी केली. यावेळी अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की गावकऱ्यांना पुन्हा असे धक्के जाणवले तर त्यांनी तत्काळ सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं. मात्र तरीही पुण्यातल्या भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण संस्थेला या ठिकाणी पाहणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. याआधी डहाणू, पालघर, तलासरी या भागांमध्ये असे भूकंपाचे धक्के सतत जाणवत होते. 2018 पासून हे प्रकार सुरू होते, जे 2023 पर्यंत जाणवत होते. एकंदर भूकंपाच्या केंद्रबिंदूत वारंवार बदल होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हा प्रकार सुरू आहे. नुकताच 2001 साली गुजरातच्या भुजमध्ये असा भूकंप आलेला, ज्यामध्ये 20,000 लोकांचा मृत्यू झाला होता. मराठवाड्याबाबत बोलायचं झालं तर गेल्या 31 वर्षात मराठवाड्यात असे 125 भूकंप आलेत. त्यातच मराठवाड्यातही असे जमिनीतून आवाज येत आहेत. त्यामुळे एखाद्या विनाशकारी भूकंपापासून बचाव करण्यासाठी maharashtra सरकारने पावलं उचलायला हवीत, एवढं मात्र नक्की. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.